हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे आजच्या नवीन विक्या व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, बघू शकता इथं मी किती सर्व एकावरती एक घड्या मारून व्यवस्थित सगळं ठेवलेलं आहे. तर ताईंनो, माझं दाखवायचं कारण हेच आहे की आपल्याकडे काम कसं असते. मी पण एक झिरो पॉईंटपासूनच मी सुरुवात केलेली होती. तर आता तुम्ही बघू शकताय माझ्याकडं अजिबात वेळ नाही आहे थोडं पण बसण्यासाठी वगैरे, काय करण्यासाठी, कुठं बाहेर वगैरे जाण्यासाठी अजिबातच वेळ नाही आहे. तर इथं पण बघू शकता, हे अर्जंट ब्लाऊज आलेला आहे, काटापदराच्या साडीमधला आहे आणि ह्याला फुग्याचा स्लीव्ज शिवायचा आहे आणि लाँग स्लीव्ज, तर हे पण शिवून द्यायचं आहे. तर हे पण मी इथं वरती ठेवून देते. तर मी काय सांगत होते, तर शून्यापासूनच मी सुरुवात केली होती. स्टार्टिंगला तर माझ्याकडं पण काहीच येत नव्हतं शिवण्यासाठी वगैरे ब्लाऊज वगैरे. तर मी अशीच मागून मागून दुसऱ्यांचे थोडे थोडेफार मी थोडेफार फक्त हुक लुक बटनाचे मी पैसे घ्यायचे, धाग्याचे पैसे घ्यायचे, अस्तराचे पैसे घ्यायचे, बाकीचं माझ्या कष्टाचं मेहनतचं पैसे मी घेत नव्हते कोणाकोणाकडून. तर मी असं करत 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 थोडंफार माझं आत्ता तरी कुठंतरी माझं आता सध्या थोडंसं चांगलं चालायला लागले. तर तुम्ही पण ताईंनो असंच करा, शून्यापासूनच सुरुवात होत असते. स्टार्टिंगला काहीच असं आपण निगेटिव्ह होऊन बसायचंच नाही, आपण आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार घेऊन यायचेच नाहीत. आपण सुरुवात करायची शून्यापासूनच आणि तसंच मेहनत करत राहायचं, मेहनत करत राहायचं, मेहनत करायचं. कुठला पण आपला व्यवसाय असू द्या, कुठलं पण काम असू द्या, आपण अशीच मेहनत करत राहायचं, कष्ट करत राहायचं. एक ना एक दिवस कष्टाचं फळ आपल्याला भेटणार म्हणजे भेटणार आणि ते मी गॅरंटी देऊ शकते तुम्हाला. कारण माझ्यासोबत जे मी घडलेलं आहे ते तुमच्याबरोबर मी माझे अनुभव तुमच्याबरोबर शेअर करते. म्हणून मी सांगते की ताईंनो, कष्ट मेहनत करायला कुठंच हार मानायची नाही आणि कष्ट मेहनत केल्याशिवाय सोडायचं नाही आणि कष्ट मेहनत केल्याशिवाय आपल्याला इलाज अजिबातच नाही. कारण कष्ट मेहनत केल्याच्या नंतरच आपल्याकडे 1-2 रुपया येत असतो, आपल्या मिस्टरांना मदत होत असते. तर इथं बघू शकता तुम्ही, माझा ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. ह्याची साडी पण मी फॉलोडिंग केलेलं तुम्हाला दाखवलेलीच आहे. राणी कलरची साडी आणि त्याच्यामधला हा ब्लाऊज आहे, मी साधा सिंपल शिवलेला आहे. तर इथं साधं सिंपल जास्त शिवले जातात, कारण आता जास्त आपले डिझाईनचे ब्लाऊज शिवत नाहीत कोणी, कारण थोडासा असं गावठी टाईप एरियामध्ये राहतो आम्ही. तर इथं जास्त कोणी डिझाईन वगैरे शिवत नाही. तर सर्व बाया आपल्या कामाला वगैरे जात असतात, गरीब महिला आहेत सगळ्या इथं करून खाणाऱ्या. तर ते अशा पद्धतीत आपला गोलगळा आणि साधा सिंपलच शिवत असतात. जे कोणी असं मुली वगैरे असतात ना, तर मग त्यांचेच एखादे असतात आपले की डिझाईन वगैरे. तर असे जास्त जास्त करून तर माझ्याकडं साधे सिंपलच ब्लाऊज येत असतात शिवण्यासाठी. तर हा बघा, बघू शकता तुम्ही इथं हा राणी कलरच्या साडीमधला हा ब्लाऊज एक शिवून झालेला आहे माझा. तर आता मी दुसरा पण मी तुम्हाला दाखवते की कसा ब्लाऊज झालेला आहे. तर हे याला आता काजा बटणं हुकलूक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर कुठं ठेवलं ते पण ते ह्याच ताईंचा ब्लाऊज, एकाच ताईंचे ब्लाऊज आहेत आपल्याकडे. ताई म्हणू शकत नाही, मावशी म्हणते, कारण <laughs> जास्त आपल्या वयस्कर आहेत थोड्याशा, ते कामाला पण जातात. हे एकाच मावशींचे 3 ब्लाऊज आहेत. तर आता हे पण मला कटिंग करून घ्यायचं आहे. 2 शिवून झाले, ह्याच्या जोडीचे 2 होते ते दिले त्यांना. आणि ह्याला काजे बटन हुकलूक करायचं होतं म्हणून ते ठेवून गेल्या. आणि हे पण आहे काटापदराच्या साडीतलं. तर त्यांनी काय झालं माहिती आहे का, त्यांनी सांगितलं की मला आधी ते राणी कलरच्या साडीमधलं दे आधी शिवून असं सांगितलं. तर नंतर फोन केला की त्यांनी नाही, आधी हिरवा जो हिरवा ग्रीन कलर आहे ना तो मला आधी दे. मग ते ठेवून दिला साईडला आणि मग हे घेतला. आता ह्याला कटिंग करून घेणार आहे मी लगेचच आणि शिवून पण घेणार आहे. तर शिवून झाल्याच्यानंतर मी ह्याचा लुक तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर बघू शकता इथं माझा ब्लाऊज हा शिवून झालेला आहे. अशा पद्धतीचा सेम तसाच गोल गळा आणि त्याच पद्धतीचा पायपिंग, त्यांना पायपिंगचा ब्लाऊज आवडतो आहे. अशा आपण इथं गोट लावलेला नाही आवडत, सर्व ब्लाऊजला त्यांच्या पायपिंगच असते. तर पायपिंग लावून मी ब्लाऊज शिवलेला आहे, गोल गोल गळा राऊंड. आणि इथं स्लीव्ज वगैरे बघा, मीडियम साईजचे आपले 6 इंचाचे स्लीव्ज आहेत आणि कटोरी ब्लाऊज आहे. आणि हे ब्लाऊज आहे आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे. तर बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊजचा लुक. 2 ब्लाऊज माझे शिवून झालेले आहेत आतापर्यंत. तर पुढं बघतच राहा कंटिन्यू. तर हे अशा पद्धतीचं ताईंनो आपल्याला मेहनत कष्ट केलंच पाहिजे. खूप मी पण शून्यातून वरती आलेले आहे, तुम्हाला डबल डबल मी सांगते. तर आपल्या मिस्टरांच्या आता तुम्ही बघू शकता एवढी तर खूप महागाई वाढलेली आहे. महागाईच्या प्रमाणात सांगायचं गेलं तर एकाच्याच कमाईवरती घर आपलं भागत नाही ना. मग आपला 1-2 तरी रुपयाचा सपोर्ट आपल्या मिस्टरांना झालाच पाहिजे. कोण पण असो, आपले आईवडील असो, मिस्टर असो, सासू सासरे, कोण पण असो, पण आपल्या 1-2 रुपयाचा तरी आपला सपोर्ट घरामध्ये झालाच पाहिजे, तरच आपलं काहीतरी होत असते. आणि स्टार्टिंगला म्हणायचं गेलं तर आपल्याला कोणी सपोर्ट करत नाही आहे, कारण आपण कुठल्या पण क्षेत्रामध्ये काम करायचं झालं म्हणलं तरी कोणी पण आपल्याला बोलत्यातच, घरचे असो या बाहेरचे असो, कोणी पण बोलत्यातच की हे करायला लागली, ते करायला लागली. पण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही ना, आपलं मेहनत करायचं सोडायचं नाही, आपण इग्नोर करायचं त्यांना आणि आपण आपला पाऊल थोडासा पुढं जायचं. कारण आपले चांगले दिवस आले ना तर तेच नंतर आपल्याला सपोर्ट करतील. एवढंच मला सांगायचं आहे तुमच्यासोबत. तर मैत्रिणींनो, अच्छा, हे तीन माझे दोन ब्लाउजं शिवून, सॉरी, हां, दोनच ब्लाउजं शिवून झाले, सॉरी. तर आता तिसरा पण मी काल शिवला होता, ते पण तुमच्याबरोबर शेअर करते, दाखवते की कसा झालेला आहे. तर हे खूप मोठा साईज आहे थोडासा, तर बघू शकताय गळा पण एकदम खूप मोठा आणि राऊंड गळा काढायला सांगितलं होतं त्यांनी. तर ह्याला पण मी लेस वगैरे दोरी गळ्याला लावून घेतलेली आहे आणि साधा सिंपल पीस आहे असा ब्रॉकेटचा आहे, काळा पीस कुठल्या पण साडीवर मॅच होईल म्हणून त्यांनी मला आणून दिला होता शिवण्यासाठी. तर हे असे खूप सारे त्यांनी लटकन बनवायला सांगितलं होतं. ते मस्ती पण करत असतात माझ्या बरं की थोडंफार. आणि सगळे घरी होते त्या दिवशी, घरी असतात मुलं वगैरे कोणी असले ना, कोणतरी येतच असतं, कोणतरी येतच असतं, मुलं पण असतात. मग त्यांना बोलत बोलत हे माझं काम चालूच असते अशा पद्धतीचं. तर स्टार्टिंगला सांगायचं गेलं तर मला पण खूप सारे सगळे बोलणं खायला लागते सर्वांचंच. मी पण त्याच्यातूनच गेले, माझ्यासोबत जे घडलं आहे तेच तुमच्याबरोबर मी शेअर करते ताईंनो. तर हे मला पण सगळे असेच बोलायचे की काय करायचं काय नाही. मग मी पण एक एकदा तर मी रडत बसायचे घरामध्ये की मला का असं बोलतात, मी तर काम करते, मला का असं बोलतात. पण मी ना मी खूप एकदम मानसिक स्थितीमध्ये नव्हते या दुसऱ्यांचा विचार करून करून. मग मी काय केलं आता आता तर मी कोणाचाच विचार करायचा सोडून दिलेला आणि माझ्या कामात मी व्यस्त राहते आणि मेहनत करते आणि कष्ट करते. म्हणून सांगते ताई, तुम्ही पण असंच करायला पाहिजे, कुणाकडे लक्ष दिलं नाही पाहिजे. कोणी जर काही जर बोललं ना तर त्याला आपल्याला इग्नोर करायचं आणि पुढं पाऊल टाकायचं आणि आपल्याला मेहनत आणि कष्ट आणि आपलं काम, आपलं जे बी क्षेत्रात काम आहे ना, शिलाई वगैरे म्हणा, यूट्यूब चॅनल म्हणा, काही म्हणा, तुम्ही काही असेल तुम्हाला जे इच्छा करायची आहे ते आपण करतच राहायचं. थोडा दिवस बोलतील आणि तेच नंतर आपल्याला सपोर्ट करतील, एवढं मला अनुभवतात गोष्टी की मी आतापर्यंत खूप जणांचं काय काय ऐकलेलं आहे, खूप जणांनी काय काय आजूबाजू आलेले आपले नातेवाईक खूप सारं काही बोलून बसलेले आहेत. मी त्यांचं सर्वांचं ऐकून ऐकून बसलेले. तर मी आता दुर्लक्ष करते सगळ्याकडं आणि माझं मी मेहनत करायचं मी सोडतच नाही अजिबात. मी माझ्या घरात मी सगळं काही असेल दिवसभराचे किती होईल तेवढं मी शिवत असते आणि जेवढं काम होईल तेवढं माझ्यानं करत असते की मी दुनियादारीचं बाहेर मी आता लक्ष देतच नाही आताच्या सध्याच्या पिरियडमध्ये. तर खूप म्हणजे खूप मी पण एकदम डिप्रेशनमध्ये जाऊन बसलेली होते, पण मी आत्तासं थोडं थोडं मी बाहेर निघते. तर हे बघा, आत्ताच जस्ट माझ्याकडं हा ब्लाऊज पण आला आत्ता शिवायला. तर त्यांनी सांगितलं की आता 10 तारखेपर्यंत द्या तुम्ही, तर आज आहे 6 तारीख आहे.
ताईंनो बघू शकता इथं परत माझ्याकडं दोन टॉप आल्या तिथं अल्टर करण्यासाठी, फिटिंग करण्यासाठी.
तर हे बघा.
तर बघूया दोन टॉप कसे आहेत ते.
तर अशा अधूनमधून तर खूपच सारे माझ्याकडं टॉप येत असतात फिटिंग करण्यासाठी. तर हे दोन सोबत आलेत म्हणून मी दाखवते. तर अर्जंटमध्ये एक दोन एक दोन एक दोन असे मुली आपल्याकडं येतच असतात फिटिंग करण्यासाठी आणि पटकन घेऊन जात असतात, कारण ते दाखवणं होतच नाही आहे. असं लगेचच येतात आणि लगेच उभारून मी काय करत असते, एक एक डबल डबल शिलाई मारत बसण्यापेक्षा त्यांना थांबवते आणि लगेच एक एक शिलाई मारून मी अंगामध्ये फिटिंग बघून घालून लगेच डबल शिलाई मारून देत असते. म्हणून त्यांना थांबवते मी, कारण त्याच्यामुळं मला व्हिडिओ काही काढता येत नाही. तर आता हे घालून बघून फिटिंगला बघून गेलेले घालून ट्राय करून, तर हे खूप छान बसला त्याला. आणि हे मी आता इथं अल्टर करून झालेले आहेत. दाखवायचं कारण काय आहे माहिती आहे का, तर हे कामं अशा पद्धतीचे माझ्याकडे पण ब्लाऊज असतात, ब्लाऊज शिवता आपल्याकडे कामं येत असतात. तर तुम्ही पण असेच एखादी एखादी करत असलो तर नक्कीच येत असते. तर अशाच पद्धतीचं करायचं असं सांगायचं हेतू आहे माझा. तर हे अशा पद्धतीचे बघा दोन कलर आहेत आपल्याकडे. हे बघा, हा आहे असा आकाशी कलर निळा आणि हे आहे आपला अशा पद्धतीचा. तर हे दोन टॉप आपले अल्टर करून झालेले आहेत आता.
तर ताईंनो, असा होता आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी ज्यांनी कोणी ताई चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एखादी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या, मला सपोर्ट करा असंच. आणि छान छान कमेंट पण करा, कारण मला पण उत्साह येईल की व्हिडिओ बनवण्याचा. असंच मस्त छान छान कमेंट करत राहा, असंच सपोर्ट करत राहा, सपोर्ट करा सर्वांनी. असंच मस्त वाटते व्हिडिओ बनवायला. आणि टाईम खरंच सांगायला गेलं तर टाईम पण नाही आता सध्याच्या सीझनमध्ये तरी खूप शिवायचं सगळं राहून जाते मग व्हिडिओ काढत बसलं तर, म्हणून थोडासा व्हिडिओ लेट लेट यायला लागल्यात. तर असू द्या, समजून घ्या ताईंनो. तर जसा टाईम भेटेल तसं तर मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न करते, अपलोड करायचा प्रयत्न करते आणि टाकायचा प्रयत्न करते अशा पद्धतीचा. तर तुम्ही समजून घ्या ताईंनो आणि असं सपोर्ट करा. तर आज तर इकडं पाऊस पडतोय, पावसाचा आवाज येत असेल मध्ये थोडा थोडा व्हिडिओमध्ये. तर पाऊस तुमच्याकडं आहे का नाही ते पण नक्की सांगा. मुंबईला पाऊस पडतोय का? रात्रीपासून इथं चालू झालेला आहे पाऊस. तर आज दिवसभर पाऊस चालू आहे. आणि हा व्हिडिओ मी 2-3 दिवसाचा व्हिडिओ, 2 दिवस झाला व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता, तर मी आज अपलोड करते. तर
खूप पाऊस आणि वातावरण पण खूप छान एकदम थंडगार झालेलं आहे. तर मला पण खूप भारी वाटते. मी पण मस्त थंडगार वातावरणामध्ये छान वाटते. पण पाऊस उघडल्याच्या नंतर माहीत नाही किती गरम होणार आहे, काय होणार आहे. तर सध्या तर खूप छान वाटते एकदम मस्त. तर अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद ताईंनो. तर भेटूया अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय. चला तर मग बाय बाय.